नमस्कार, मी वृषाली पाटील. आपण बघत आहात एक्सप्रेस न्यूज मराठी. उमरखेड येथे रस्ते कामाचे भूमिपूजन करण्यात आले. छत्रपती शिवाजी महाराज चौक ते गोपिकाबाई सीताराम गावंडे महाविद्यालयापर्यंतच्या रस्त्याचे भूमिपूजन काल विविध मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आली. यावेळी भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. उमरखेड तालुक्याच्या विकासाला गती देण्याचे काम भारतीय जनता पार्टीने केले आहे. नितीन भुतडा यांनी बोलताना म्हणाले. शिवाजीराव देवसरकर यांचा एक्सप्रेस न्यूज रिपोर्ट.
हे मागच्या दीड वर्षामध्ये आम्ही करण्याचा आटोकाट प्रयत्न केलेला आहे. हा रस्ता जरी या ठिकाणी चुरमुरा टी पॉईंट पर्यंत सिमेंट कॉन्क्रीटचा असेल तर त्याच्या पुढचा रस्ता सुद्धा आपला मंजूर झालेला आहे. परंतु काही न्यायालयीन प्रक्रियेमध्ये कंत्राटदाराच्या आपसी वादविवादामुळे ते प्रकरण नागपूर हायकोर्टामध्ये आहे. उद्याच्या बावीस तारखेला त्याचा निकाल आहे आणि त्यामुळं ते सुद्धा प्रकरण आपलं मार्गी लागणार आहे. त्यामुळं चुरमुरा टी पॉईंटच्या पुढं तर थेट ढाणकीपर्यंत आणि ढाणकीपासून तर बंदी भागातले जे रस्ते आहे, जे की पंच्याहत्तर वर्ष देशाला स्वातंत्र्य मिळून झालेला असतानाही अजूनही त्या ठिकाणी बंदी भागातील लोकांना रस्त्याच्या बाबतीत आपण रस्ता देऊ शकलो नव्हतो. म्हणजे एकीकडे आपण देशाचा अमृत महोत्सव म्हणत असताना जी मूलभूत सुविधा आहे रस्त्याची, ती सुविधा सुद्धा त्या बंदी भागातील लोकांना नव्हती, ती सुद्धा मार्गी लागलेली आहे. जे वन विभागाची अडचण होती ती वन विभागाची अडचण सोडून आपण त्या ठिकाणी तो रस्ता सुद्धा मंजूर केला आहे, त्याचं सुद्धा टेंडर झालेला आहे, त्याची वर्क ऑर्डर सुद्धा झालेली आहे. येणाऱ्या काही दिवसामध्ये असाच भव्य दिव्य सोहळा घेऊन त्याचं सुद्धा राज्याच्या आदिवासी विकास मंत्र्याच्या हस्ते, कारण त्या भागामध्ये मोठ्या प्रमाणावर आदिवासी समाज राहतो आणि त्यामुळं पंच्याहत्तर वर्ष झाल्याच्या नंतरही त्यांना जी प्रायमरी सुविधा आहे, मूलभूत सुविधा आहे, ती सुद्धा त्या ठिकाणी नव्हती आणि त्यामुळं राज्याच्या आदिवासी मंत्र्याच्या हस्ते त्याचं भूमिपूजन करून ते काम सुद्धा पूर्णत्वास देण्याचा आमचा मनोदय आहे. येणाऱ्या आठ पंधरा दिवसामध्ये राज्याच्या आदिवासी मंत्र्याची तारीख घेऊन तो प्रश्न सुद्धा आपण मार्गी लावण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. अशा ज्या काही तालुक्याच्या बाबतीत होत्या त्या पूर्णत्वास जात आहे. आपल्याला पाहायला मिळेल की तालुक्यामध्ये, शहरामध्ये सर्वत्र रस्त्याची, नाल्याची, त्या ठिकाणी बांधण रस्त्याची सर्वत्र कामं चालू आहे, पुलाची कामं चालू आहे. या पुसद रस्त्यावर आपण पाहतो की पुसद रस्त्यावर दोन तीन ठिकाणी आपण पावसाळ्यामध्ये जात असताना ते रस्ते ब्लॉक होत होते, त्या ठिकाणी सुद्धा ती समस्या लक्षात घेऊन आपण मोठे मोठे पूल निर्माण केलेले आहे. दहागावच्या शाळेजवळ, त्याच्या पुढं, त्याच्यानंतर पळशी फाट्यावर अशी तीन पुलं आता त्या ठिकाणी झालेली आहे. पुढचे सुद्धा दोन पुलं त्या ठिकाणी कामं चालू आहे. त्यामुळं या सर्व समस्यावर काम करण्याचा आमचा सर्वांचा प्रयत्न आहे. निश्चित प्रमाणे आपण सुद्धा आपल्या सूचना आम्हाला अवगत कराव्या, त्या सूचना निश्चित प्रमाणात सोडवण्याचा आम्ही प्रयत्न करू. आपण सगळेजण आलात त्याबद्दल आपल्या सगळ्यांचा पुन्हा एकदा मनापासून आभार व्यक्त करतो. माझ्या शब्दांना विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.